नगराध्यक्ष पदाचा एक उमेदवार आणि 3 नगरसेवक पदासाठीचे उमेदवार या प्रभाग 11मध्ये उभे आहेत. याच्यामध्ये कोळी मॅडम असतील, स्वामी मॅडम असतील आणि आपले मिथुन भिसे असतील, हे 3 नगरसेवक पदासाठी उभे आहेत. एकंदरीत तुम्हाला 4 बटणं दाबायला लागतील, एक नगराध्यक्षासाठी आणि 3 नगरसेवकांसाठी. हा सगळ्यात वॉर्ड मोठा वॉर्ड आहे आणि इथं बऱ्यापैकी आपला प्रचार आणि प्रसार झालेला आहे. तर 11 नंबर प्रभागाकडे सगळ्यांचं लक्ष आहे आणि त्याच पद्धतीनं आमदार साहेबांचं पण लक्ष तुमच्या वॉर्डाकडे जास्त आहे. आणि आत्ताच त्यांनी गाडीत बोलताना म्हणाले की आपले इथं देऊळ बांधायचं होतं, त्याचं काय झालं? मग अण्णा भिसेंनी आता तुम्हाला सांगितलं की पायाभरणी झालेली आहे, मंजुरी ऑलरेडी आहे. आपल्याला आचारसंहिता झाल्यानंतर ते काम पूर्ववत चालू होईल. आणि अशी अनेक विकासाची कामं जत शहरासाठी आमदार साहेबांनी मनावर घेतलेलं आहे. आणि आत्तापर्यंतच्या सर्व आमदारांच्या मध्ये धडधडीचे म्हणजे धडाडीचे आमदार म्हणून त्यांनी प्रचंड निधी जतला आणलेला आहे. त्यामध्ये पाणी पुरवठा योजना म्हणजे रोज नळाला पाणी येईल ही अवस्था 3-4 महिन्यात पूर्ण होईल इतकं पाणी पुरवठ्याच्या योजनेची मंजुरी मिळालेली आहे. मध्ये आपल्याला घरपट्टी 3 पट वाढली होती, त्याला स्थगिती देण्याचं काम पण आमदार साहेबांनी केलं असल्यामुळं आपल्याला आहे ती घरपट्टी आपण भरली. त्यांच्या मनात असं आहे की जतमध्ये नगरपालिका स्थापन झाली, त्याचे नगराध्यक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीचा डॉक्टर आरळी यांना निवडून दिलं तर त्यांच्या डोक्यात असं आहे की गरीब लोकांसाठी पूर्ण घरपट्टी आणि पाणीपट्टी माफ करावी आणि त्याच पद्धतीनं ताकदीनं नगरपालिकेचं उत्पन्न वेगवेगळ्या पद्धतीनं वाढवायचं, असे दोन्ही विचार त्यांच्या विजनमध्ये आहेत. आणि त्यांचं विजन इतकं ब्रॉड आहे की नक्कीच ते या जतचा शहराचा विकास करतील यात शंका कोणाला नाही. वरती केंद्रात आपलं भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब त्यांचे अत्यंत जवळचे आहेत. त्यानंतर चंद्रकांत दादा पाटील आपले पालकमंत्री हे जिल्हा नियोजनामधून अनेक निधी आपल्या तालुक्याला आणि शहराला द्यायला तयार आहेत. त्याच पद्धतीनं स्वतः आमदार साहेब आमदार निधी आणायला तयार आहेत. आणि म्हणून हे सगळं वाटप जर करायचं असेल तर नगराध्यक्षाची अत्यंत गरज आहे. नगराध्यक्ष आपला नसला तर निधी येणं अवघड आहे आणि कामं होणार नाहीत. परत 13 वर्ष आपण जे मागं आपण आपला काहीही आपला आपले आपण डेव्हलपमेंट म्हणतो आपण, ती झालेली नाही. पुन्हा आपण 10 वर्ष 5 वर्ष मागच राहू आणि जत शहर जे बकाल आहे अशीच परिस्थिती राहील. आतापर्यंत जत नगरपालिका झाल्यानंतर 100% आपल्याला कधीच भारतीय जनता पार्टीला यश मिळालं नाही. यावेळी परिस्थिती मात्र आमदारांच्या रूपाने इतकी चांगली आहे की पूर्ण पॅनलच्या पॅनल हे आपलं निवडून येण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि म्हणून नगराध्यक्ष आणि आमचे सर्व नगरसेवक निवडून येऊन बहुमतानं आम्ही इथं जत शहराचा डेव्हलपमेंट करण्याच्या विकास पद्धतीनं आम्ही सर्व इथं आम्ही चंग बांधलेला आहे. प्रतिसाद खूप चांगला आहे, सगळीकडं सर्वेचा रिपोर्ट चांगला आहे. आपलं हे 100% नगराध्यक्ष आणि नगरसेवक हे निवडून येण्याच्या आत्ता या प्रक्रियेत आहेत आणि ह्यानंतर आपण एकदा आमदार साहेबांचा हात बळकट केला तर आपल्याला प्रचंड निधी ह्या विकासासाठी या भागात येईल आणि याचा फायदा आपण सर्वांना होईल एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद.
रवींद्र आरळी साहेब आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. माननीय मितुल भिसे, माननीय सुप्रियाताई कोळी, माननीय नंदिनीताई स्वामी हे तीन आपल्या प्रभागातले उमेदवार आहेत. 11 नंबरचा एकच प्रभाग असा आहे की जिथं 3 उमेदवार आहेत, बाकी सगळ्या प्रभागात 2-2 उमेदवार आहेत आणि त्यामुळे तुम्हाला जरा एक उमेदवार जास्तीचा आहे आणि त्यामुळे तुम्ही काळजीपूर्वक जर हे सगळे तिन्ही उमेदवारांनी नगराध्यक्षांना चांगलं मतदान दिलं तर आम्हाला खूप चांगली मदत होईल, म्हणून विनंती करण्यासाठी आम्ही तुमच्याकडे आलोय. माननीय अण्णा भिसे साहेब इथे उपस्थित आहेत, माननीय कल्लाप्पाण्णा आहेत, माननीय लक्ष्मणराव पाचंगे आहेत, बाकी आपले दुसरे पाचंगे आहेत, बाकी सगळी युवा टीम इथं उपस्थित आहे. मागं मी निवडणुकीला आलतो तेव्हा पण एक इथं आपली बैठक झाली होती, तेव्हा पण तुम्ही सगळ्या भगिनी उपस्थित होता. तर मंदिराच्या कामाच्यासाठी माझ्या आमदार फंडातून जो निधी तुम्हाला लागतोय तो निधी दिलाय. 10 लाख रुपयेचं काम हे मंदिराचं तुम्ही ते करून घ्यावं, त्याचं डिझाईन अशा पद्धतीनं करून घेतलेलं आहे. असं मंदिर इथं होणार आहे, तर त्या पद्धतीनं आपण त्याला लागणारा सगळा निधी तुम्हाला उपलब्ध करून दिलाय, कारण तेव्हा आम्ही विधानसभेच्या निवडणुकीत तुम्हाला शब्द दिला होता. आता इकडे गटारीच्या कामाला पण जवळपास 48 लाख रुपयाचा निधी तुम्हाला दिलेला आहे. आता ते परत मोठं भुयारी गटरच होणार आहे, आता तात्पुरतं हे करून घ्या. आपण जानेवारी फेब्रुवारीमध्ये 250 कोटी रुपयाची भुयारी गटार योजना आणतोय. आता हे गटार कसं उघडं राहतंय, तुम्हाला कर्मचारी आला नाही, ते स्वच्छच केलं नाही, काढून वर टाकतंय, परत ते परत त्यात पडतंय, मच्छर होते, डास होते आणि म्हणून आपण
अवस्था तेच आहे.
म्हणून पूर्ण बंदिस्त गटार, डास पण होणार नाही, मच्छर पण होणार नाही, त्यात घाण पण पडणार नाही, असं 250 कोटी रुपयाचं संपूर्ण शहरामध्ये एक पूर्ण एकदाच गटर करायचं आणि विषय संपवायचा, असं एक गटर आम्ही प्रस्तावित केलंय. ते फेब्रुवारी महिन्यात मंजूर होतंय. आता तुमच्याकडे पाणी पुरवठ्याचं काम सुरू आहे, तुम्हाला माहित आहे का नाही? 8-8 दिवस तुमच्याकडे पाणी येत नाही, तर आता तुम्हाला रोज पाणी 24 तास.
काल निळ्या पाईपाला येऊन गेले गावात.
हा?
काल निळ्या पाईपाला येऊन गेले की पाणी.
हा, नाही, आता तुम्हाला पूर्ण वेळ 24 तास तुमच्या घरी पाणी द्यायची व्यवस्था आम्ही 4 महिन्यात करतोय. 60% काम पूर्ण झालंय. तुमच्या कानावर आले की नाही पाणी पुरवठ्याचं काम सुरू आहे म्हणून? तुमच्या गल्लीत पुरलेत का पायपा? नाही झालं ना इकडं?
वाड्या वस्त्या पण पुरवलं.
नाही, इकडं आपल्या लाडक्या बहिणींना माहित नाही.
सगळीकडे पुरवलं.
ಅವ್ರ ಕಡೆ ತಪ್ಪಂದ್ರ ನಾವ್ ಕೇಳಕ್ ಅಧಿಕಾರ ಆಗ್ತೇವೆ. ನಿಮ್ ಕಡೆ ಐತಿ.
त्यामुळं 4 महिन्यात तुम्हाला पिण्याचं पाणी आम्ही देतोय. आता गटारी मंजूर करतोय आणि मग सगळ्या शहरातले रस्ते, तुमचे महत्वाची कामं हीच आहेत.
साहेब, निवडास द्यायचं आमच्याकडे लागले गौराबाई गुरु झालं.
हा, त्याने आता कुठला?
मावशी, आता सांगितलं.
अरे, असू दे, असू दे, बोलू द्या त्यांना.
रेवणसिद्ध मंदिर.
हे बघा, तुमच्या मंदिरासाठी माझ्या आमदार फंडातून पैसे दिलेले आहेत, तर ते काम होऊन जाईल, काळजी करू नका.
दोन मंदिर आहेत साहेब.
साहेब, इथे दोन मंदिर.
एक यल्लमाचं मंदिर आपण देतो म्हणून सांगितलं तुम्ही.
हे समोरचं मंदिर.
हा.
नंतर ही रेवण
हे रेवणसिद्ध मंदिर.
दोन्हीला पण देतो दादाला. हा? रेवण सिद्धाला पण देतो. रेवण सिद्धाला आमच्या इथं मंदिर आहे रेणावीला, खानापूरला.
रेणावीला.
त्यामुळं दोन्ही मंदिरं एकाच वेळेस करून देतो. तर तशा पद्धतीचं निधी तुम्हाला उपलब्ध करून दिलाय, तर त्याचं काम आता अण्णा बिसे साहेब आहेत, कल्लापांना तुम्ही सगळे लक्ष घालून ते दोन्ही मंदिरं चांगली करून घ्या. आणि तुम्ही सगळे जरा ताकदीनं, डॉक्टर ओळखी आहेत का नाही तुमच्या? हा? हा, त्यामुळं डॉक्टरांना आता काय आहे, सरकारी माणूस रिटायर होतो 58 वर्षानंतर, पण डॉक्टर रिटायर होत नाही. डॉक्टर पूर्ण वेळ काम करत राहतील. आता त्यांचं म्हणणं आहे की मला निवडून दिलं तर मग मी तिकडं राजीनामा देऊन टाकतो आणि पूर्ण वेळ लोकांसाठी. त्यामुळं तुम्ही सगळेजण आमच्या कमळ चिन्हासमोरचं बटन दाबून आमच्या चारही उमेदवारांना भरघोस मतदान करा, एवढी तुम्हाला विनंती आहे.